जिथं हात जिथं काम केलं असेल दुसऱ्या दिवशी काम चालू होतं, अशा पद्धतीने पूर्ण शहरामध्ये काम करायचा प्रयत्न केला. ते पहिल्या वेळेस शिंदे साहेब आपल्या शहरामध्ये उतरले, सिल्लोडहून आले आणि आपल्या शहरामध्ये उतरले आणि आल्यानंतर मी संभाजी महाराजांच्या पुतळ्याला हार टाकायला मी सांगितलं आणि त्या मला वाटतं आजपर्यंत त्या संभाजी महाराजांच्या पुतळ्यावर इतके लोक आले नाही ज्यावेळेस शिंदे साहेब तिथे आले होते. मी त्यांना कानात एकच शब्द म्हणलो, आणि काय रे प्रदीप, मला काही नाही साहेब, मला एक पाच कोटी रुपये द्या, मला या संभाजी महाराजांच्या पुतळ्याला तिथून पुढे गेल्यानंतर आज इथं गेलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर सुद्धा हार घातलं. हार घातल्यानंतर परत मी साहेब साहेबांना सांगितलं की या ठिकाणी पाचच मिनिटात परत तिथेही पाच कोटी रुपये त्यांनी या ठिकाणी मंजूर करून दिले. कारण की शेवटी जात पात धर्म कधी पा-, न पाहणारे मुख्यमंत्री आहे, सर्वांना घेऊन जाणारे मुख्यमंत्री आहे. तुम्हाला सांगतो, अण्णाभाऊ साठे असेल त्यासाठी दोन कोटी रुपये दिले. म्हणजे तुम्हाला जो खोटं सांगत नाही, आपल्या मतदारसंघामुळं महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये इथं नाही तर महाराष्ट्रामध्ये बौद्ध समाजाची उद्योगपतीची जे स-, संघटना तेरा वर्षापासून बंद होती, एका तासामध्ये ती चालू करून दिली आणि यांना कोटी कोटी रुपये यायला सुरुवात सुद्धा या ठिकाणी झालेली आहे. कारण की शेवटी काम बघताय, कामामध्ये दोन मिनिटं पण लावले नाही आणि ताबडतोब शिंदे साहेबांनी एक अर्धा तासामध्ये काम केलं. आपलं बेनिफिट पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व बौद्ध समाजाला त्या ठिकाणी मिळायला लागलेलं आहे. खरंच त्याचा मी मनापासून शिंदे साहेबांचा मंत्रिमंडळाचा धन्यवाद करतो. असे अनेक उदाहरण असतील या शहरामध्ये आपण पाहिलं असेल, सर्वांना बरोबर घेऊन चालत असताना, काम करत असताना या शहरामध्ये मला एक समान नाव ठेवू शकत नाही, कारण माझी का-, काम करायची पद्धत सर्वात वेगळी आहे. मी कोणाच्या ह्याच्यात नाही, आपण काम करा, कामाची पद्धत. आज शहरामध्ये सहाशे सहा कोटीमध्ये ख्रिश्चन समाज असेल, बौद्ध समाज असेल, तिथं हिंदू असेल, म्हणजे कुठल्याही जाती धर्माचा माणूस असेल, सर्वांच्या ठिकाणी काम या ठिकाणी केलं, त्याला कोणी विसरू शकत नाही. नाही, या कबरमध्ये कहीम आहे, कोणी मला सांगितलं नव्हतं, कारण की शहर सुंदर दिसावं, शहरामध्ये सुंदर दिसावं म्हणून एक कोटी तुमच्या ईदगाला त्या ठिकाणी सुंदर दिली. आपल्या मंदिरासाठी आजपर्यंत कुठल्या, कुठल्याही, कुठल्याही मला वाटतं आमदारांनी आजपर्यंत आणले नसेल, मंदिरासाठी दहा कोटी रुपये या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी दिले. असे अनेक प्रश्न आहे. आपल्या सर्वांच्या खरं सांगतो, तुम्हाला सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो. तर आपण सर्वांनी एकजुटीने या ठिकाणी महायुतीचे पदाधिकारी असतील, आमचे पदाधिकारी असतील, महिला आघाडीचे पदाधिकारी असतील, आमचे काही जवळचे मित्रमंडळी असतील, या सर्व लोकांनी इतकं चांगलं सहकार्य केल्यामुळं आज या ठिकाणी मी परत लोकांना वाटत होतं काय होईल काय होईल, तुला चिंता करू नका, शेवटी विजय होईल माझा, चिंता करू नका. त्या पद्धतीने आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि सर्वांच्या मेहनतीने आज मी या ठिकाणी परत आमदार म्हणून या ठिकाणी बसलेलो आहे. मी आपल्या सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि मी आपल्याला विनंती करतो, याच पद्धतीने आपले जे जे राहिलेले कामं असतील आपण तेही सांगा, शंभर टक्के ते कामही सहा महिन्याच्या आपल्या शहरातले सर्व कामं या ठिकाणी करून देईल. परत एक वेळेस या ठिकाणी सर्व माझ्या माता बंधू भगिनी आणि सर्व ज्येष्ठ नागरिक पदाधिकारी या ठिकाणी जमलेले, मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद मानतो. असंच सातत्याने आपलं प्रेम असू द्यावं अशी आपल्याला नम्रतेची विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.